Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर खाद्यप्रेमींचं मनापासून स्वागत. आज आपण एक गोडाचा शिऱ्याचा प्रकार घेऊन आलो आहे. कमी तुपामध्ये आणि झटपट बनणारा आणि अतिशय स्वादिष्ट असा हा शिरा तयार होतो. त्यासाठी आपण घरामध्ये जी रेग्युलर वाटी वापरतो त्या वाटीने 1 कप रवा घेतला आहे. हा स्वच्छ चाळून रवा घ्यायचा आहे. वजनी हा 150 ग्रॅम आहे. अशा पद्धतीनं हा रवा छान असा लालसर होऊपर्यंत भाजायचा आहे. म्हणजे रवा चांगला भाजला तर शिरा खूप छान होतो. आता आपण दोन भागामध्ये हा पायनॅपल स्वच्छ करून घेतला आहे. एक मोठी वाटी आणि एक अर्धी वाटी अशा पद्धतीनं पायनॅपलचे तुकडे केलेत. मोठी वाटी जी आहे त्याची आपण प्युरी करणार आहोत आणि ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने आपण एक वाटी साखर घेतली आहे. अशा पद्धतीनं आपण ह्याची प्युरी तयार करून घेतली आहे. अशी स्मूथ आपण प्युरी तयार केली आहे आणि एक वाटी अर्धी वाटी आपण क्यूब तयार करून घेतलेत. म्हणजे शिरा खाताना मध्ये जे अननसाच्या फोडी येतात त्यामुळे शिरा खायला खूप छान लागतो. अशा पद्धतीनं आपला रवा हा लालसर भाजून घेतला आहे. आता आपण पॅन स्वच्छ करून घ्यायचे व्यवस्थित स्वच्छ कपड्यांनी पुसून आणि याच्यामध्येच आपण आता तूप घालून शिरा करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला तुम्हाला किती आवडतं त्या हिशोबाने घेऊ शकता. कमी तुपामध्ये सुद्धा शिरा खूप छान होतो, म्हणून आपण आता एक चमचा तूप वापरलं. यानंतर आपण परत तूप नाही वापरणार आहे. आणि जर तुम्हाला तूप आवडत असेल तर शिरा तयार झाल्यानंतर वरनं परत तूप घालू शकता, ज्यामुळे शिऱ्याची टेस्ट आणि छान येते. आता अशा पद्धतीनं आपण ह्या अननसाच्या फोडी लाल होईपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायच्या. बऱ्याच वेळा अननस कच्चा खायला नको असतो, जास्ती अननस कच्चा खाल्ला जात नाही, म्हणून आपण त्याचा ज्यूस वगैरे करतो. पण जर भरपूर वेळानंतर पायनॅपल कट केल्यानंतर किंवा कुठलंही फळ कट केल्यानंतर ते लगेचच खावं लागतं, नाहीतर त्याची टेस्ट खराब होते. जर तुम्हाला जास्ती वेळानंतर खायचे असेल तर अशा पद्धतीनं जर एखादी रेसिपी केली तर आपल्याला भरपूर वेळानंतर सुद्धा हा पायनॅपलची रेसिपी आपण खाऊ शकतो. ही तयार करून फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा एक 7-8 दिवस आरामामध्ये फ्रीजमध्ये टिकते. आता आपली ही प्युरी छान अशी अननसाचे तुकडे आणि प्युरी लालसर झाली आहे. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूटचे तुकडे घालणार आहोत. तुपामध्ये ड्रायफ्रूट घातल्यामुळे ड्रायफ्रूट पण छान क्रंची होतात आणि खायला छान लागतात. आपण याच्यामध्ये बारीक केलेले तुकडे पण घालणार आहोत आणि मोठे तुकडे पण घालणार आहोत. दोन्ही पद्धतीने घालायचे. व्यवस्थित आपण सर्व मिश्रण मिक्स करून घेतले.
आता आपण आपल्या पायनॅपलच्या प्युरी आणि तुकडे जे भाजलेले आहेत त्याच्यामध्ये 3 वाट्या पाणी घालणार आहोत. 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी आपण पाणी मोजून घेतलं आहे. एकच वाटी वापरली आहे रव्यासाठी, साखरेसाठी आणि पाण्यासाठी. आता सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान उकळी आली की आपण याच्यामध्ये भाजलेला रवा घालणार आहोत. रवा भाजताना आपण तुपाचा वापर केला नव्हता. रवा जर चांगला भाजलेला असेल तर शिरा एकदम छान फुलतो पाण्यामध्ये आणि रवा कच्चा भाजला तर पाण्यामध्ये त्याच्या गाठी तयार होतात. त्यामुळे रवा भाजताना व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे शिरा खूप छान असा मऊ लुसलुशीत आणि खायला एकदम मस्त लागतो, त्याचा कच्चटपणा बिलकुल जाणवत नाही. अशा पद्धतीनं आपला सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला हा शिरा रेडी आहे. याच्यामध्ये आता आपण येलो कलर वापरतो, एकदम किंचित येलो कलर वापरायचा आहे. आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी पण चालतो, पण पायनॅपलचा शिरा असल्यामुळे किंचित येलो कलर वापरल्यामुळे त्याला दिसायला तो खूप सुंदर दिसतो. आणि आपण साखर प्युरीमध्येच घातलेली असल्यामुळे आता वरून आपल्याला साखर घालायची गरज नाही आहे, त्यामुळे आपला हा ऑलमोस्ट आपला हा शिरा खाण्यासाठी रेडी आहे. हा शिरा तुम्ही फेस्टिवलसाठी किंवा देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी करू शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा बाहेर जातानासुद्धा अशा पद्धतीनं शिरा तयार करून ठेवू शकता. आता आपण वेलची पूड घातलेली आहे वरून. अशा पद्धतीने सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि जर तुम्हाला गरम खायचं असेल तर अशा आत्ता लगेचच प्लेटमध्ये घेऊन खाऊ शकता आणि जर थंड खायचं असेल तर एका सेट केलेल्या भांड्यामध्ये व्यवस्थित सेट करायचं आहे आणि त्याचे क्यूब्स करून थंड झाल्यानंतर सुद्धा खायला खूप छान लागतं. आता आपण हा शिरा त्या लगेचच खाणार नसल्यामुळे त्याला छान असा सेट करून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर याच्या क्यूब्स तयार करणार आहोत. आपलं आरोग्य आणि रोगप्रतिकारशक्ती जर आपल्याला चांगली ठेवायची असेल तर सगळी सीझनल फळं खाल्ली पाहिजेत आणि पायनॅपल म्हणजे अननस हे जे फळ आहे याच्यामध्ये मॅग्नीज, पोटॅशियम, तांबे आणि मॅग्नेशियम हे मोठ्या प्रमाणामध्ये असतं आणि हे आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त फळ आहे. त्यामुळे अशा फळांच्या नॅचरल फळं तर खाल्लीच पाहिजेत, पण याच्यापासून जे पदार्थ आपण तयार करतो ते सुद्धा आरोग्यवर्धक असतात. अननसामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतं, ज्यामुळे सर्दी आणि फ्लूपासून आपल्याला फायदा होतो. तसेच अननसामधील मॅग्नीज, थायमिन आणि कॉपर असतं, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी आपल्याला खूप फायदा होतो. शरीराला आतून मजबूत करण्यासाठी हे फळ आपल्याला खूप उपयुक्त असतं. अननस खाल्ल्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. पोटॅशियमचं प्रमाण जास्ती असतं आणि सोडियमचं प्रमाण कमी असतं, ज्यामुळे रक्तदाब आपला नियंत्रणात राहतो.
आता आपला हा पायनॅपलचा शिरा थंड झालेला आहे आणि छान सेट पण झाला आहे. आता आपण याचे छान अशा क्यूब तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं क्यूब करून घेतल्यामुळे जेवायला वाढायच्या वेळेला वाढताना पण सोपे जातात आणि खायला पण खूप छान लागतात. असा हा शिरा तुम्ही गरम पण खाऊ शकता आणि थंड पण खाऊ शकता. मग आवडली का तुम्हाला पायनॅपलची रेसिपी? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर आपण वेगवेगळ्या फळांपासून रेसिपीज केलेल्या आहेत, त्या आपण नक्की बघा. अशा पद्धतीनं कमी तुपामध्ये सुद्धा हा शिरा खायला खूप छान लागतो. ज्यांना या क्यूबवर तूप पाहिजे असेल त्यांनी मायक्रोवेव्हमध्ये ही एक क्यूब गरम करून वरून तूप घालू शकता.